नमस्कार मित्रांनो, एकदा पुन्हा स्वागत आहे तुमचं KURESH SHAH motivational market information या चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण रोजप्रमाणे आलो आहे महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध असे मिरची मार्केट पिंपळगाव रेणुका येथे आणि आपण दर दिवशी या मार्केटचे जे भाव आहे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीत आहे आणि आपला सपोर्ट पण याला चांगला येत आहे मित्रांनो. आणि लवकरच मित्रांनो आपले 10K subscriber होणार आहे. फक्त थोडे सबस्क्रायबर आपले कमी आहे. आपली 10Kची जी फॅमिली आहे ते पूर्ण होणार आहे. तर या फॅमिली 10K होण्याकरता जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि इतर जे शेतकरी मित्र आपले त्यांना पण शेअर करत राहा, जेणेकरून लवकरच आपले 10K subscriber पूर्ण होतील. तर चला बोलूया मित्रांनो आजच्या मार्केटबद्दल. सध्या मार्केटमध्ये काय भाव चालू आहे ते आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सध्या वाजलेले बघा 4:30 वाजलेले आणि आजची जी तारीख आहे ती 7 ऑगस्ट 2025 आणि सध्या मिरची मार्केटचे काय भाव आहे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, बोलूया शिमलाबद्दल. शिमलाचे जे सध्याचे जे भाव आहे ते 25 रुपयापासून तर 32 रुपयापर्यंत खरेदी होत आहे. आणि दुसरी मिरची जी आहे ती आपली पिकाडोर. पिकाडोरचे जे भाव आहे मित्रांनो ते 10 ते 20 रुपये, काही ठिकाणी 15 रुपयापर्यंत घेतली जाते. आणि तिसरी मिरची मित्रांनो jewlri. ज्वेलरीचे जे सध्याचे जे भाव मार्केट चालू आहे आपल्या इथं ते 25 रुपयापासून काही ठिकाणी 20 रुपये पण आहे. सरासरी 20 ते 30 रुपयेपर्यंत ज्वेलरी घेतली जाते. चांगली सुपर क्वालिटीची असली तर काही ठिकाणी 35 पण घेण्यात आली. तर एक 20 ते 35 रुपये बाजार jewlri मिरचीचे आहे मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो बळीराम. बळीरामचे सध्याचे जे भाव आहे मित्रांनो हे 15 ते 20 रुपयापर्यंत बळीराम घेतले जाते. त्यानंतर आरमार मिरची मित्रांनो, आरमारचे जे आत्ता सध्या बाजार चालू आहे ते 30 ते 32 रुपये आरमार मिरची घेण्यात येते मित्रांनो. आणि वाल जे आपला साधा वाल तो 25 रुपये, काही ठिकाणी 22 ते 25 रुपयापर्यंत सध्या घेण्यात येते. त्यानंतर पोपट मित्रांनो, पोपट घेवडा जो आहे तो 25 रुपयापासून 27 रुपयापर्यंत खरेदी होत आहे. आणि मित्रांनो, आता जी महत्त्वाची मिरची आहे G4, G4चे जे सध्या 4:30 वाजेचे जे बाजार आहे आजचे ते सध्या 37 रुपयापासून 38 रुपयापर्यंत जात आहे. काही ठिकाणी मागणी होत आहे पण 4000पर्यंतची, पण सध्या अजून तर नाही गेलं आहे. 37 ते 38 सध्या 4:30 वाजेचे मार्केट आहे. शेवटी मार्केट आहे मित्रांनो, मालच्या आवकनुसार डिपेंड राहील. 1-2 रुपयात वाढ किंवा घसरण जाणू शकते, पण सध्या तर 4:30 जे वाजलेले त्याचे आता 37 ते 38 रुपयापर्यंत भाव सुरू आहे. तर मित्रांनो, अशीच रोज अपडेट बघण्याकरता या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक पण करत चला, जेणेकरून आपल्याला दर दिवशी या मंडीची अपडेट आपल्याला कळेल मित्रांनो. आणि लवकरच आपले सबस्क्रायबर 10,000 सबस्क्रायबर, 10K subscriber पूर्ण होतील. तर मित्रांनो, उद्या पुन्हा भेटूया याच टायमाला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चॅनलला शेअर सबस्क्राईब लाईक जरूर करा. धन्यवाद मित्रांनो.